प्रथम सेन जय सेवालाल. जेर जेर काने प आवाज आयच वोनून सेन जय सेवालाल. जेर काने प आवाज कोनी आय वोनून भी जय सेवालाल. केन केन आदिवासी संवर्गेर माई आरक्षण चावच, हात ऊपर करो. एखादी कोई भुलागो हो तो जागो करो बाजू रे. आणि सर्वप्रथम यात जे जे लोक आमेले छ, वोनूर वासू दोई हात ऊपर करन जोरदार टाळी बजाओ. जे आवगे जकोणी शेर आणि वाघ छ, जे भुलागे जे जगारो आणि वो जर न जागे तो उनोर नाम डिक्लेअर करो आगे. खूप कमी वेळार माई, कमी शब्देमा मारे आता भावना मांडेवाळो छू. सर्वप्रथम म तमने ध्यान करून दूचू की म दोन हजार वीस माई विधान परिषदेर सदस्य हो मे महिनामा. आणि वीस तो पंचवीस तो पाच वर्ष सभागृह तब्बल एकोणीस ते वीस वेळेस म हाई प्रश्न, बंजारा समाज हा भारतातील विविध राज्यामध्ये राहतो, एकच बोली भाषा, एकच पेहराव, एकच खानपान, एकच संस्कृती आणि सर्व काही एकच असताना वेगवेगळ्या राज्यामध्ये हा समाज वेगवेगळ्या संवर्गात का आहे? आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा आणि भारतातील काही राज्यामध्ये आदिवासी संवर्गात, कर्नाटक, दिल्ली, हरियाणा आणि काही राज्यामध्ये अनुसूचित जाती एस सी संवर्गात, मग one nation one category, one nation one election, one nation one G S T आणि वन नेशन सगळं वन जर करत असेल तर भारतातील सर्व बंजारा समाजाला वन नेशन वन कॅटेगरीच्या नावाखाली आदिवासी संवर्गात का घेत नाही? हा प्रश्न म एकोणीस ते वीस वेळेस सभागृह माई मांडो छू आणि भारत पब्लिक मीटिंग माई, रॅली माई, सभा माई आणि मोठे मोठे मंचे सत्तर वेळेस मांडो. बंजारा समाजेर खोटे प्रमाणपत्र काढेवाळे लोकूर विरोधेम जे टाइम म एस I T स्थापन किदो, तो आदिवासी संवर्गेर मागणी आणि खोटे जात प्रमाणपत्रेर विरोधेम जे म लढो, वोर वासू दी वेळेस मार जीवे हल्ला व्यो. एकदा मार गाडी टँकर घालतानी मन मारे प्रयत्न किदे, एकदा मार गाडी दुसरी वेळा पूर्ण तोडतानी गाडी बाळ नाके. पण म काही चमको कोनी आणि म केरी बापेन चमकेवाळो छेनी.
मग गोरमाटी छू, मग मंठा तालुका गोरमाटी छू. भारते कोई कधी चमक जाय पण मंठार गोरमाटी कधी काही चमकी नाही. आकाश भाऊ, તમને वाटे की ही बात काहीच ही बात हाईच की मंठा तालुकाचं आता ॲट ए टाइम पाच जिल्हा परिषद सर्कल गोरमाटी बस. ही ऊच मंठा तालुकाचं जातं नरसिंग राठोड, सुमन जाधव, मोहन जाधव आणि रावसाहेब जाधव आपलं राठोड असे चार पंचायत समितीरे सभापती रे सगळं. ही ऊच मंठा तालुक्याचं जातं राजेश राठोड, उत्तम राठोड आणि नंदाताई राठोड, ओरबादेरमाई मोहन जाधव आणि घनसावंगीरो राठोड आणि बादेमाई आंबडेरो बाबूसिंग मामा. हे असे चार चार पाच पाच सभापती जातात. कारण की ही एरिया असोच नाही एखादी वातेर जननीच जननी क्रांतीर जर सुरुवात जर ही तू मंठा दिवस बेनिफिट भले यवतमाळे वाळे बाकी लोक लेले औरंगाबाद वाळे, पण ही ऊ मंठा तालुक्याचं जे कर्तव्य आणि काम करेल बाबतीत माही कधी लार पडेनी आणि कधी कराय कच खायनी. एक वात बापू महाराज मन ध्यान होगी, सायकल वाळो मन क्या मोटरसायकल वाळो सम देखन कसं की बा मन मोटरसायकल करा म्हणे, मोटरसायकल वाळो कार वाळे सम देखन कसं की मन कार करा म्हणे, कार वाळो महागडी मोठी फॉर्च्युनर एसयूव्ही सम देखन कसं की मन मोठ गाडी करा म्हणे, आणि वो गाडी वाळो हेलिकॉप्टर सम देखस मन हेलिकॉप्टर करा म्हणे, हेलिकॉप्टर वाळो विमान सम देखस मन विमान करा म्हणे. पण यात एक मन काय आमेलोच वो काही कस मारा की जर मन पग रहते तर मग चालतो मुंबईत जातो. वो कसं की मन जर पग रहते तर मग चालतो मुंबईत जातो. आप जेन जेन पगच म्हणून जर वो पगेर जर अहमियत ध्याने माव घेऊन तर तम केनी गाडी माग्यो काही, तम जर केनी गाडी माग्यो तो तम बंजारा रे बेटा, बंजारा रे सिपाही, बंजारा सोल्जर, बंजारा सैनिक छे, तम फक्त लाभार्थी छो. आणि वाह्यार माई गाडी मागणं वेगळं वाचचं, एखादी कार्यक्रम गाडी मागणं वेगळं वाचचं, पण जर बंजारा समाजे भविष्य वासू आणि आरक्षण वासू जर कोई गाडी तेल जर मागो तो वर सरको बेकार मन काय आपल्या समाजात कोई सवार तमार पोत, तमार बाल बच्चा, तमार आंगेर पिढी विचारे की दादा जे टाइम आपण आदिवासी मुद्दा आहे तो जर तू काय करत होतो तो इके मग गोदडी सुतो. तो जेन गोदडी सोयाचं वो गोदडी सो, पण जेना पोते हातेती जोडा खाय छे वो ये संघर्ष में होता है. आंदोलन में सहभागी जे मनख्या आंदोलन सहभागी हो कोणी वोर से को पापी આપણે समाज. ही विषय राजेश राठोड छे, ही विषय कोई आकाश जाधव छे, अविनाश चव्हाण छे, ही झुपडी मायरे गरीब बेटा नोकरी प्रश्न. ही ग्रामपंचायत माई, पंचायत समिती माई आणि लोकसभा विधानसभा माई जे आरक्षण मिळायचं वो आरक्षण माध्यम माहिती जे सामान्य तरुण कार्यकर्ता करण जे लढलो ही वोर राजनीतिक आरक्षण मुद्दा. ही मुद्दा लेता आणि हमने काय हमारा नाम मोठो करे તમને मालूम पाच साले में एक पेपर में बातमी कोणी दिनो कराय आता आणि हम स्वतः पाठ थकन कोणी लिदो कराय मग તમને केव कोणी की मार स्टेटस रखाडो मग मार जीवन भेटली तरी लढो, मग लढरो छू आणि मग लढेवाळो छू. मार जीवन जीव चतवर मग बंजारा वासू लढेवाळो. मार आमदारकी चलेगी तो चाले, मार दुनिया ताकदवर पर हेगी तो चाले, पण मग बंजारा सटू लढेवाळा ही वात थांबेवाळा छे म्हणजे थांबेवाळा छे. आबतम से पण प्रत्येक जिल्हा में प्रत्येक तालुका तालुका में जे विधानसभा लोकसभा सदस्य तर मोहीम हाते लो म्हणून को की तुम्ही आम्हाला पत्र द्या राज्यपालाच्या मुख्यमंत्र्याच्या नावाने, देशाच्या पंतप्रधानाच्या नावाने की बंजारा समाजाचा समावेश आदिवासी संवर्गात करण्यात यावा, विधानसभेचा आमदार लोकसभेचा खासदार. प्रत्येक गोरमाटी आपणे आपणे मतदारसंघात जाताना म्हणून कधी लेटर लिहिलं. प्रत्येक गोरमाटी जिल्हा कार्यक्रम स्वतः वेणार, प्रत्येक गोरमाटी मुंबईनं आणि विभागीय ठिकाणी स्वतः वेणार. आज महाराष्ट्र बरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, विदर्भ आणि नॉर्थ ईस्ट कर्नाटक हा पूर्ण एरिया हैदराबाद स्टेट भाग येतो. आपण जे हेतो जो कोणी वो खोस लिधे, आपण आदिवासी हेते आपण ताट वो खोस लिधे, आपण निंदेम हेते आप जागरेचा आणि हाई देखताना मन वाटत की नक्कीच जाग जाय करून अब काही कोई सो करी करून वाटत.
आणि हेच पद्धतीने जर तम काम केले तो આપણો हक्क, આપણો न्याय, આપણો आरक्षण ही कोई रोक सके नहीं केरी बापेन दमची. दी शब्द आंदोलन नेहमी सांभळे मावाचं, देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणून काही आम्हाला देर न देर, अरे लेशिवाय हम थांबानी न थांबू मार बरोबर जे आहे तर पण वो थांबेल काय अविनाश भाऊ, घेतल्याशिवाय थांबायचं का? मॅनेज व्हायचं का? मग आता वेळ प्रसंगी विजू भाऊ, उद्धव भाऊ, अविनाश भाऊ, मी आणि आकाश आता आम्ही बाहेर पडलो. आता आम्ही तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत हे आरक्षण मिळेल.
तुम्हाला गावागाव फिरावं लागेल.
प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्याला राजेश राठोड जाणार.
यस, तेच पाहिजे.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं बोलवल तिथं जाणार, हात जोडणार, पाया पडणार, भांडणार, विनंती करणार, खर्च करणार, सगळं करणार. आणि अविनाश भाऊ बोल बोल दिनो देवेर ठिकाणी, देव बोले नाही बापू हुण्या आवडा रामगिरी महाराज हुण्या उरण केलं की राजेश भैया जल्दीच विरोधी पक्ष नेता होत तर वो राहते ती हैवात है की नाही, ये मुवमेंट पूर्ण जिम्मेदारी मध्ये एकलो पूर्ण महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रच कोणी तो दिल्लीत जाणं होतं टकराव आपण लाल किल्ला देखा आपण दिल्ली केरस गोरमाटी. आज संसद भवन कतच लकीशा बंजारा जागे, प्रधानमंत्री कार्यालय कतच लकीशा बंजारा जागे, लोकसभा जून बिल्डिंग कतच लकीशा बंजारा जागे, संरक्षण मंत्रालय कतच लकीशा बंजारा जागे, राष्ट्रपती भवन कतच लकीशा बंजारा जागे. अरे दिल्ली हमार गोरमाटी बंजारा वो तर काय आम्ही कोण रोखवाळो दिखाड द्या होतं जाता नाही की आओगे हम सच्चे घेऊ मग बापू दी वाते कुचू भकम भली वाते तो काही सद्दन पुरे नहीं बोले. दी वाते कुचू कि अगर जिंदा हो तो जिंदा दिखो. एक कोटी वीस लाख छो अपाहिज, वयोवृद्ध आणि आजारी अतरा लोकून सोडन एक न एक गोरमाटी मुंबई होता आहे न चाहे. अगर जिंदा हो तो जिंदा दिखो.
आणि मराठीत कसं की चळवळ करायला पाहिजे. हम दोन बोल रहे थे मुवमेंट मुवमेंट भारतीय इंग्रजी हाते माहिती काळात स्वातंत्र्य दिनी, मुवमेंट मराठवाडाना स्वातंत्र्य दिनी. मुवमेंट ही क्रांती घडावाचं तो वर वासू चळवळ करो आणि चळवळ न किदे तो वळवळ तरी करो. जर वळवळ न किदे तो તમને मरण व समजन बा केलो. जास्त चर्चा करू नये. आतराच पूछू की सर्व ताकदीनिशी તમે आंदोलन सहभागी हो. मग તમારો जीव then तयार છું, वाटेल किंमत मोजन तयार છું. आज येथे आपण शेर जिम्मेदारी છે. आपण जे लोक आहे कोणी म्हणून समजान के जिम्मेदारी છે. आपण दवाळी जर कोणी मुंबईनं साजरी वेन चाय होत, गोधन पूजन वेन चाय होत, वो गीत होत शे होत हेन चाय. दसरा जर कोणी आपण विभागेर ठिकाणे पर वर अंग ई करेन चाय आणि गरज पडली तो दिल्ली स्टोर आपण जायचं आहे. आताच मग बोलू છું. खूप खूप धन्यवाद. मने माहिती.
धन्यवाद, धन्यवाद.